लोकसभेच्या तिकिटासाठी शिवाजी आढळराव पाटील यांनी एकनाथ शिंदेंची शिवसेना सोडून अजित पवारांचे घड्याळ हातात घेतले आणि उत्तर पुणे जिल्ह्यात जवळजवळ 2 दशके सुरू असलेला वळसे पाटील विरुद्ध आढळराव पाटील संघर्ष जणू संपल्याचे चित्र निर्माण झाले. पण हा समझोता जनतेने स्वीकारला होता का, हा खरा प्रश्न तर अनुत्तरितच होता. आणि लोकसभा निवडणुकीत शिवाजी आढळराव पाटील यांचा झालेला सपाटून पराभव हेच त्या प्रश्नाचे थेट उत्तर ठरले. तत्पूर्वी मी फक्त लोकसभेत घड्याळाच्या चिन्हावर लढत आहे, पण मनाने मात्र शिवसैनिकच आहे, अशी शिवसैनिकांची समजूतही आढळराव पाटील यांनी त्यावेळी काढली होती. मात्र वास्तवात आता शिवाजी आढळराव पाटील यांनी घड्याळातच राहणे पसंत केले होते आणि पुढची वेळ होती ती विधानसभेची. आंबेगाव विधानसभेवर यापूर्वी एक हाती वर्चस्व असलेल्या दिलीप वळसे पाटील यांना यावेळी मात्र निसटत्या फरकाने विजय मिळवावा लागला. त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला खरा, पण तोच प्रश्न येथे पुन्हा निर्माण झाला. आंबेगावच्या जनतेने या दोन दिग्गजांना एकत्र पाहणे स्वीकारले होते का? सत्तेच्या समीकरणांसाठी हे दोन दिग्गज जरी एकत्र आले असले तरी सामान्य कार्यकर्त्यांची जवळजवळ एक पिढी यांच्यासाठी एकमेकांविरुद्ध संघर्ष करण्यातच खर्ची पडली होती, हे वास्तव मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या निकालात ठळकपणे समोर आले. कधीकाळी शिवाजी आढळराव पाटील यांचे विश्वासू सहकारी असलेले दत्ता गांजाळे, योगेश बाणखेले आणि सुजित देशमुख यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा किल्ला शरद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली लढवत शिवाजी आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील या जोडीसमोर मोठे आव्हान उभे केले. आणि अवघ्या 17,000 मतदार असलेल्या मंचर नगरपंचायतीत तब्बल 64-65 कोपरा सभा, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महेश लांडगे यांच्यासारख्या दिग्गजांच्या 3 भव्य सभा होऊनही या जोडीला मात्र पराभवाला सामोरे जावे लागले. राजश्री गांजाळे यांचे मताधिक्य वरवर पाहता फारसे वाटत नसले तरी एकूण मतांची आकडेवारी थक्क करणारी होती. गेली 2 दशके आढळराव पाटील आणि वळसे पाटील यांच्याशिवाय इथे नेतृत्व उभे राहू शकत नाही, हा राजकीय पंडितांचा समज यावेळी मात्र धुळीस मिळाला. अपक्ष म्हणून अचानक मैदानात उतरलेल्या प्राची थोरात यांनी मिळवलेली सुमारे 3200 मते तितकीच बोलकी आहेत. ज्या मंचरने वळसे पाटील यांना मागील विधानसभेला 2800 मतांची आघाडी दिली होती, तिथे आज झालेल्या 12,000 मतदानापैकी तब्बल 8,000 मते ही विरोधात जाणे हा केवळ योगायोग म्हणता येणार नाही. शिवाजी आढळराव पाटील यांच्या मर्जीतील मोनिका सुनील बाणखेले यांचा नगराध्यक्षपदासाठी पराभव झाला असला तरी राष्ट्रवादीचे 9 नगरसेवक चांगल्या मताधिक्याने निवडून येणे ही मात्र आत्मचिंतनाची बाब ठरते. यावरून आता दिलीप वळसे पाटील समर्थकांनी शिवाजी आढळराव पाटील यांच्या समर्थकांचे काम केले नाही असा आरोप आता उघडपणे होऊ लागलाय.
हा पराभव जिव्हारी लागल्याने शिवाजी आढळराव पाटील पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा हाती घेणार अशा चर्चांना आता उधाण आले. आपल्या मर्जीतला नगराध्यक्ष झाला नसला तरी किमान उपनगराध्यक्ष तरी आपल्या मर्जीतील बसवण्याचे, तसेच सध्या येऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आपल्या पसंतीच्या उमेदवारांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी आढळराव पाटील दबावाचे राजकारण करत आहेत, असे आता दबक्या आवाजात बोलले जात आहे. दरम्यान आंबेगाव जुन्नर खेड पट्ट्यात शरद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत नव्याने ताकद उभी करणारे अतुल देशमुख, दत्ता गांजाळे व त्यांचे इतर सहकारी सध्या मौन जरी बाळगत असले तरी आढळराव पाटील यांच्या प्रवेशाला त्यांचा मनातून विरोधच असणार यात मात्र शंका नाही. याचबरोबर उत्तर पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांची शिवसेना नव्याने आणि जोमाने पाय रोवत असताना शिवाजी आढळराव पाटील यांच्या पुनर्वसनासाठी पक्ष नेतृत्व नवा धोका पत्करेल का, हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. तुर्तास तरी शिवाजी आढळराव पाटील खरोखरच परतीच्या मार्गावर आहेत की दबावाचे राजकारण खेळत आहेत हे जिल्हा परिषद निवडणुकाआधीच स्पष्ट होईल, यात मात्र शंका नाही.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.